सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरण यामधून भीमा नदी पात्रामध्ये आज सकाळपासून 1500 क्युसेसने पाणी सोडण्यात येत आहे. हे पाणी हळूहळू वाढवण्यात येणार आहे. पंढरपूर, सांगोला, मंगळवेढ्यासह सोलापूर शहरासाठी व भीमा नदी काठावरील सर्वच गावांसाठी हे पाणी पिण्यासाठी सोडण्यात आले आहे. त्यामुळे यावर्षी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तात्पुरत्या स्वरूपात तरी सोडविण्यास प्रशासनाला यश आल्याचे दिसत आहे. हे पाणी सोलापूरसाठी पिण्यासाठी सोडण्यात येत आहे. उजनी धरणातून सोडलेले हे पाणी भीमा पात्रातून लवकरच पंढरपूरच्या दिशेने येत असून येत्या काही दिवसातच हे पाणी पंढरीच्या पांडुरंगाच्या भीमा नदी पात्रात दाखल होणार आहे.